श्री राम आणि नामसंकीर्तन संकीर्तन सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा पौराणिक देखाव्यांनी सांगली मंत्रमुग्ध अयोध्येत उभारण्यात आलेल्या श्री राम मंदिरास एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने या पहिल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सांगलीत सुरू असणाऱ्या श्री रामकथा आणि नामक संकीर्तन सोहळ्यातील एक भाग म्हणून आज श्री राम मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली सदर शोभायात्रेत हत्ती घोडे उंट रथ हे मुख्य आकर्षण होते सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेल्या या शोभायात्रेत सांगलीकर बंधू भगिनी भारतीय पोशाख परिधान करून सहभागी झाले होते तर छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते सुद्धा सहभागी झाले होते सनई चौघडा झांज पथक वारकरी शिवकालीन युद्धकला कला प्रात्यक्षिक कलश आदी पथकांसह समस्त सांगली शहर श्रीराममय आणि भगवे झाले होते या शोभायात्रेत श्रीरामकथेचे प्रवक्ते हरिभक्तपरायण परमपूज्य समाधान महाराज शर्मा श्रीरामकथा या ज्ञान यज्ञाचे यजमान गुलशन कुमार अग्रवाल अध्यक्ष प्रमोद मालू विश्वासराव गोवळी कार्याध्यक्ष मनोहर स्वागत स्वागताध्यक्ष मोहन जंगम रावसाहेब पाटील रमाकांत घोडके सचिव लक्ष्मण नवलाई राहुल डोके पाटील खजिनदार ओमप्रकाश झवर आदींसह अनेक पदाधिकारी आणि हजारो सांगलीकर सहभागी झाले होते